आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भीषण दुष्काळाची तीव्रता पाहता नेहमीच अडीअडचणीच्या काळात धावून येणारे सासवड नगरपालिका माजी नगराध्यक्ष वामन तात्या जगताप आणि मित्रपरिवार व उद्योगपती बाळासाहेब पवार यांच्या माध्यमातून जनावरांसाठी 4 टन चारा वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमामध्ये सासवड व सासवड ग्रामीण परिसरातील कोडीत नाका, संपूर्ण कोडीत नाका परिसर येथील सर्वच शेतकऱ्यांना जवळजवळ 4 टन चारा वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर दीपक जगताप, राष्ट्रवादी सासवड शहराध्यक्ष उमेश भैया जगताप, सुनील बापू जगताप, मनोहर नाना जगताप, विशाल जगताप, धनंजय भाऊ जगताप, पैलवान मनोज जगताप, नंदू जगताप, स्वप्नील भैया जगताप, विकास जगताप, अजय काका जगताप याचबरोबर असंख्य शेतकरी कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी डॉक्टर दीपक जगताप यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. तसेच वामन तात्या जगताप यांनी सांगितले की सर्व शेतकऱ्यांनी याचा व्यवस्थित फायदा घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, नुकत्याच नवनिर्वाचित राज्यसभा खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या प्रेरणेनं सासवड येथील सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष, अनेक वेळचे नगरसेवक आणि सामाजिक कामामध्ये सतत अग्रेसर असणारे आदरणीय वामन तात्या जगताप आणि त्यांचं मित्रमंडळ आणि वामन तात्या सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट याचे तालुका निरीक्षक म्हणून देखील काम पाहतायत. सध्या पुरंदरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर दुष्काळाचं मोठं सावट आहे. जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही, खाण्यासाठी चारा नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण रोजच टीव्हीवर पाहतो की आरोप प्रत्यारोप सतत चालू आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मुक्या प्राण्यांचे हे हाल केवळ बघत राहणं, त्याच्यावर कुठलीही कृती न करणं आणि सरकारला वेगवेगळी निवेदनं देणं, दोष देणं, आंदोलनं करणं असं न करता मला वाटतं वामनराव जगताप, त्यांचे सहकारी सुनील जगताप असतील किंवा उमेश भैया जगताप असतील, सिद्धिविनायक ऑटोचे मालक श्री जगताप आणि अनेक तरुण या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, त्यांच्या माध्यमातून थेट जनावरांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत चारा पोचवण्याचं काम ही युवक मंडळी करतायत आणि पुरंदर तालुक्यातलं पशुधन वाचवण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम करतायत. आज आपण कोडीत नाका या सासवडच्या भागामध्ये उपस्थित आहोत. आज गिन्नी गवत हा एक चाऱ्याचा नवीन प्रकार आहे, ज्याच्यामुळे दुग्धोत्पादनामध्ये वाढ होते आणि जनावरं अतिशय आवडीनं अगदी मुळापर्यंत हा चारा खाऊन संपवतात. हा या मुक्या प्राण्यांसाठी दिलेला आहे ज्येष्ठ उद्योजक पुण्यातले रवींद्र उर्फ बाळासाहेब शिवाजीराव पवार आणि तेंदू पत्ता जो असतो, तेंदू पत्ता जो बिडीसाठी वापरला जातो, याचे मोठे व्यापारी आहेत. बिबवेवाडी पुणे या ठिकाणी राहतात आणि आमचे मित्र यांचे व्याही आहेत. तर त्यांनी हा चारा या ठिकाणी सासवडला पाठवलेला आहे आणि त्याचं वितरण वामनदादा जगताप यांचं सगळं मित्रमंडळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे बहुसंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ओंकार जगताप सुद्धा आहेत या ठिकाणी.
या मंडळींच्याद्वारे संपूर्ण आपल्या गावामध्ये बऱ्याचशा परिसरामध्ये या चाऱ्याचं वाटप होईल. आजपर्यंत तरटीसारखा भाग असेल, हिवरकर मळ्यासारखा भाग असेल, ताथेवाडीसारखा भाग असेल, मला वाटतं सासवड शहर आणि तालुक्यातल्या बहुसंख्य ठिकाणी वामनराव आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वेगवेगळे उद्योजक असतील, समाजामधले मोठे घटक आहेत, यांचं दातृत्वातून चारा उपलब्ध होतो. चाऱ्याची उपलब्धता नाही आहे किंवा असेल तरीसुद्धा त्याचे दर जास्त आहेत. तर याच्यासाठी मी आज या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो की यथाशक्ती या उपक्रमासाठी, पाऊस नुकताच पडलाय, नुकतंच हिरवं गवत उगवून आलंय, परंतु दूध ज्याच्यावर अवलंबून असतं असा मोठ्या प्रमाणात जो चारा आवश्यक आहे, सुग्रास आहे, पेंड आहे, सुका चारा तर आता राहिलेलाच नाहीये, त्यामुळे ह्या हिरव्या चाऱ्यावर आपल्याला काम चालवावं लागणार आहे. हे गोधन, पशुधन, त्याच्यामध्ये म्हैस आहेत, गाय आहेत, शेळ्या, मेंढ्या, हे सगळं मुके प्राणी वाचवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यासारख्या सगळ्या लोकांची आहे आणि याच्यासाठी यथाशक्ती समाजातल्या सर्व घटकांनी जमेल तेवढी मदत करावी असं मी आवाहन वामनदादा जगताप मित्रमंडळ यांच्या वतीनं आपल्या सर्वांना करतो. मला या कार्यक्रमामध्ये आज त्यांनी सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.